कुंभ राशीच्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यात आकाशात ग्रहांचा असा खेळ सुरू झालाय जो साधा नाही किंवा जो योगायोग देखील नाही. हा इशारा आहे, पुढील तीन दिवस तुमच्या नशिबाची मोठी परीक्षा आहे. ज्यांनी तुम्हाला वर्षानुवर्ष शांतपणे दुखावलं, मत्सर केला, तुम्हाला खाली खेचलं, त्यांचं खरं रूप आता दिसणार आहे. शनी, राहू आणि चंद्राचा त्रिकोणी संयोग तुमच्या जीवनात नऊ मोठे धक्के आणू शकतो. तुमच्या कामात, तुमच्या पैशात, तुमच्या नात्यात आणि महत्त्वाचं मनावर प्रहार करणाऱ्या नकारात्मक ऊर्जा जाग्या होत आहे. कुणी तुमच्या मागे बोलतंय, कुणीतरी कट रचतंय, कुणाचं रूप मनापेक्षा वेगळं. तुम्हाला कळणार सुद्धा नाही की कोण तुमचं आणि कोण तुमच्या विनाशाचं कारण. कुंभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, या तीन दिवसात विश्व तुमच्या संयमाची कसोटी घेणार आहे. जर तुम्ही सावध राहिलात तर नऊ धक्के तुमच्यासाठी नऊ संधींमध्ये बदलणार आहे. पण जर जरासुद्धा निष्काळजीपणात केला तर या घटनांचा फटका आयुष्याच्या सर्वात ना नाजूक जागी बसेल. म्हणून कुंभ राशींनो, ऐका आणि सज्ज राहा, कारण पुढील तीन दिवसात काय घडणार ते तुम्हाला अगदी हलवून टाकणार आहे. चला तर मग मित्रांनो, तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला तर मग सुरुवात करूया. पण आधी व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक देखील करा व्हिडिओला. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमची रास जर कुंभ असेल तर कमेंटमध्ये होय मी कुंभ राशीचा आणि याचा मला गर्व आहे अशी कमेंट करायला देखील विसरू नका. चला तर मग सुरुवात करू व्हिडिओला. व्हिडिओ स्किप नका करू, शेवटपर्यंत बघा. घटना क्रमांक एक, गुप्त शत्रूचा वार. कुंभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, या तीन दिवसात सुकून बसलेले शत्रू अचानक सक्रिय होतील. ज्या व्यक्तीला तुम्ही अरे हा तर माझाच माणूस आहे म्हणून विश्वास दिला, तोच तुमच्या मागे धोका देऊ शकतो. तुमची प्रगती त्यांना काट्यासारखी बोचते, तुमचा आनंद त्यांना सहन होत नाही म्हणूनच ते करणार. तुमच्या नावावरून खोटे बोलणे, तुमच्या कामात अडथळे, तुमची इमेज खराब करण्याचा विशेष प्रयत्न ते करणार आहे. व्हॉट्सॲप असेल, सोशल मीडियावरील गोपनीय गोष्टी लक्षात ठेवा, कोणताही स्क्रीनशॉट तुमच्यावर उलटवला जाऊ शकतो. संकेत काय असतील तर अचानक कोणीतरी दूर होणं, तुमच्याबद्दल परस्परांमध्ये कुजबूज किंवा एखादी गोष्ट तुमच्या आधीच शत्रूला कळलेली असेल. हा शत्रू खरंच खूप चतुर आहे. तुमच्या चेहऱ्यावर हसतो पण पाठीमागे वार करतो. पण शनी मार्गी होताच त्याच्या नशिबाचा खेळ संपेल. जो तुमची वाट अडवायला निघालाय त्याच्यासाठीच आता अडथळे उभे राहतील. घटना क्रमांक दोन, नात्यात विष उतरणार. कुंभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, प्रेम असो, संसार असो किंवा घरातील आपले लोक, या तीन दिवसात भावनांवर मोठी परीक्षा येणार आहे. ज्याच्यावर तुम्ही सर्वात जास्त विश्वास ठेवता त्याच व्यक्तीवर शंका निर्माण होईल आणि ही शंका खरी आहे की कोणीतरी निर्माण केलेला भ्रम हे समजणं देखील कठीण होणार आहे. नेमकी काय घडू शकतं? तर बघा, प्रिय व्यक्तीसोबत भांडण होऊ शकतं, गैरसमज होऊ शकतो, गैरसमजामुळे नात्यात अंतर येऊ शकतं, मित्रांचा विश्वासघात होऊ शकतो किंवा तुमची एखादी गुप्त माहिती उघडी होऊ शकते. विशेषतः जुन्या व्यक्ती पुन्हा समोर येतील, मी अजूनही तुझ्यासोबत आहे असं सांगतील, पण मनात काहीतरी सुडाचा भावना असेल. संकेत काय मिळेल? तर सतत मनात तुमच्या अस्वस्थ विचार येतील, कॉल मेसेजला टाळाटाळ करेल, एखादी व्यक्ती बदलल्यासारखी तुम्हाला वाटेल. या काळात कुणावरही अंधाळा विश्वास ठेवू नका. तुमचं प्रेम, तुमचं नातं सुदृढ आहे, फक्त नकारात्मक ऊर्जा त्यावर हल्ला करत आहे. पण काळजी नका करू. ज्याचं नातं खरं आहे त्याला हे दिवस अजून जवळ आणतील आणि खोटं नातं या काळात चाळणीतून बाहेर फेकलं जाईल. तर घटना क्रमांक तीन आहे, अचानक पैशांचं मोठं नुकसान होईल. कुंभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, या तीन दिवसात तुमच्या आर्थिक भाग्यावर थेट प्रहार होऊ शकतो. जे पैसे येणार होते ते अडकतील, जे टिकायला हवे होते ते निसटतील आणि सर्वात घातक विश्वातील व्यक्तीचं पैसे बुडवू शकतो. काय घडू शकतं ते बघूया. अचानक खर्च वाढू शकतो, चोरी किंवा पाकिट हरवणं, चुकीचा गुंतवणुकीचा निर्णय घ्याल, कर्जाचा ताण वाढेल, पगार बिझनेसमध्ये पेमेंट लेट होऊ शकतं. विशेष जर कोणीतरी तुम्हाला अचानक यात गुंतवणूक कर, हा फायदा मोठा आहे असं सांगत असेल तर लगेच मानू नका. घरातील तिजोरी, ड्रॉवरमध्ये गोंधळ, आर्थिक कागदपत्रे गायब होणे, व्यवहारामध्ये गोंधळ देखील होऊ शकतो. ही का ह्या काळी ऊर्जा तुम्हाला आर्थिकदृष्ट्या कमकुवत करण्यासाठी आहे, पण शनी महाराजांचे संरक्षण तुमच्यासोबत आहे. तिचा काळा खेळ फक्त तीन दिवस, नंतर तुमचा पैसा, नशीब आणि प्रतिष्ठा सर्व काही जबरदस्त परत येईल. घटना क्रमांक चार आहे, आरोग्यावर अचानक प्रहार आणि रात्रीची दहशत. कुंभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, पैसा, काम, नाती या सगळ्यांवर हल्ला झाल्यावर आता पुढचा वार होणार आहे तो तुमच्या आरोग्यावर. पुढील तीन दिवसात अचानक शरीरात कमजोरी येणं, डोके दुखणं, चक्कर, नसांमध्ये वेदना, झोप न लागणं यासारखे त्रास वाढू शकतात. हे फक्त शरीराचं लक्षण नाही, तर हे तुमच्या ऊर्जेवर हल्ला आहे. विशेषतः रात्रीचा काळ सावध, झोपेत दडपण जाणवणं, भयंकर किंवा विचित्र स्वप्न पडणं, एखाद्या व्यक्ती स्वप्नात सतत दिसणं.
अचानक धडधड वाढणं, कुणीतरी पाहत आहे असं वाटणं, ही शारीरिक आजार नसून मत्सराच्या नजरेचा वार आहे. रोग कुणाकडून येतोय बरं? ज्याला तुमचं हसणं त्रासदायक वाटतंय, ज्याला तुमचा आनंद आनंदी राहणं पचत नाही, तीच व्यक्ती तुमच्यावर नकारात्मक ऊर्जा पाठवत आहे. हे अचानक झालेला थकवा, ताप, शरीरात शिथिलता यामागे ग्रहांचा ताण आणि एखाद्या स्त्रीचा द्वेष कामाला लागला आहे. पुढील संकेत ज्यांना खूप गंभीरपणे तुम्ही घ्यायला पाहिजे. झोपताना पायात आकडी, गळा अडकणे, आवाज बदलणे, सकाळी उठल्यासारखं न वाटणे, अचानक भीती किंवा बेचैनी, डोळ्यात जळजळ, हे संकेत सांगताय तुमच्यावर बुरी नजर किंवा तंत्र ऊर्जा लागू झाली आहे. पण चांगली बातमी, बारा वर्षापासून ज्याने तुमच्यावर सावली टाकली तो काळ आता शेवटच्या अवस्थेत आहे. शनी मार्गी होताच तिचा खेळ हा उलटा फिरणार आहे. तुम्ही अधिक ताकदवान व्हाल, आरोग्य झपाट्याने सुधारेल, तिचं वाईट तिच्याच वाट्याला परत जाणार आहे. उपाय काय करायचे लगेच? तर या तीन रात्रीसाठी पलंगाजवळ तुपाचा दिवा लावा, मीठ आणि पाणीने पाय धुवा झोपण्यापूर्वी. त्याचबरोबर ओम नमः शिवाय हा मंत्र एकवीस वेळेस म्हणा आणि तुमच्याजवळ तुळस, मेहंदी ठेवा. कपाळावर काळा टिळा लावून झोपा. या दिवसात मानसिकरित्या मजबूत राहा. कोणीही तुम्हाला घाबरू शकत नाही. तुम्ही स्वतः विजयशाली आहात. शत्रू कितीही चतुर असू दे, शनीच्या नजरेतून तो सुटणार नाहीये. घटना क्रमांक पाच, लोक काय म्हणतील याची भीषण परीक्षा. कुंभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, पुढील तीन दिवसात तुमच्या प्रतिष्ठेवर लक्ष केंद्रित होणार आहे. एखादं तुमचं विधान, एखादी छोटी चूक, एखादा गैरसमज याचाच फुगवून प्रचार केला जाईल बरं का. गुप्त शत्रू तुमच्याबद्दल खोटं प्रेरणाचा प्रयत्न करेल. ऑफिसमध्ये तुमचं नाव बदनाम होईल, लोकांमध्ये चुकीचं चित्र उभं राहील. विश्वासाने सांगितलेली गोष्ट उघड करणे आणि सर्वात धक्कादायक, ज्या व्यक्तीचे मन तुमच्यासोबत आहे त्यालाच कुणीतरी तुमच्या विरुद्ध वळवेल. हे सर्व का? कारण तुमचा आत्मविश्वास त्यांना खुपतो. तुमचं हसणं, तुमचा उंचीचा आवाज, तुमची आत्मभिना आत्माभिमानाची चाल सहन होत नाही. संकेत म्हणून तुम्ही ओळखू शकता, लोक अचानक शांत किंवा वागणूक बदललेली असेल, अफवा किंवा विचित्र मेसेज असतील, कोणीतरी तुमची जागा किंवा तुमची जागा हडपण्याचा प्रयत्न करेल. तो तुमच्या यशाला बाहेरून टाळ्या वाजवतो आणि पाठीमागून भोकसतो. पण शनीची शपथ, ज्यांनी तुमचं नाव खेचलं त्यांच्या नशिबाची दोरी स्वतः शनी कापणार आहे बरं का.
तुमची प्रतिष्ठा या तीन दिवसात हलली तरी यानंतर ती पूर्वीपेक्षा अधिक उंच होणार. लोकांमध्ये तुम्हाला आदर आणि विजय मिळणार आहे. घटना क्रमांक सहा, मनावर दडपण आणि निर्णयाचा प्रचंड दबाव. कुंभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, हे तीन दिवस तुमच्यासाठी मनाच्या युद्धाचे दिवस ठरणार. एखादा मोठा निर्णय घेताना हात पाय थरथरू शकतात, मन गोंधळात पडेल, पण हे करू का नको का, यावर विश्वास ठेवू का नाही, हा गोंधळ फक्त विचारांचा नाही, यामागे मानसिक हल्ला प्लस नकारात्मक ऊर्जा. काय होऊ शकते? अचानक भीती वाढणे, अनावश्यक चिंता, भविष्याबद्दल काळजी वाटू शकते, कोणावरही विश्वास ठेवणार नाही, स्वतःवरील आत्मविश्वास देखील कमी होईल. तुमचा मेंदू चूक निर्णय घे असा सूत्रधार कोणीतरी बनवू पाहतोय. संकेत काय असतील याचे? डोक्याला भार, मनात अस्वस्थता, एकटं बसावंसं वाटणं, लोकांपासून दुरावा. या काळात घाईघाईमध्ये निर्णय तर घेऊच नका, नाहीतर तुमचं नुकसान आणि दुसऱ्यांचा फायदा. जो निर्णय आज चुकून घ्याल तो नंतर मोठा पश्चाताप बनू शकतो. पण शेवटी चांगला या दिवस पण शेवट नक्कीच चांगला होणार आहे. या तीन दिवसानंतर तुमच्यात अशी स्पष्टता येईल की आयुष्यातला मोठा बदल एकदम योग्य दिशेने होईल. भ्रम संपेल, आत्मविश्वास परत येईल, निर्णय तुमच्यासाठी वरदान होणार आहे. यानंतर बघूया घटना क्रमांक सात, जुन्या शत्रूचे पुनरागमन. नाव ऐकून धक्काच बसेल. कुंभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यात एक व्यक्ती होती ज्यामुळे तुम्ही खूप दुखवलात, त्रासलात, तुटलात, ज्यावर तुम्ही विश्वास ठेवला पण ज्याने त्या विश्वासाला फटकारा दिला. ती व्यक्ती किंवा तिचं नाव पुन्हा तुमच्या समोर येणार आहे या तीन दिवसात. होय होय, जी व्यक्ती तुमच्या आठवणीत जखमेप्रमाणे बसली आहे तीच परत प्रगट होणार आहे. काय करू शकते बरं ही व्यक्ती? तर जुन्या दुखऱ्या आठवणी जाग्या करेल, तुमच्या यशावर पुन्हा डोळा ठेवेल, गोड बोलून तुमच्याकडून तुमचं गुपित काढून घेईल, तुमचं मन परत गोंधळेल. मी आता मित्र म्हणून येणार पण हेतू सुडाचाच घेणार आहे. संकेत काय असतील? अचानक फोन येईल किंवा मेसेज येईल किंवा तुमचं स्टेटस ठेवल ती. तिचं नाव सतत नजरेसमोर येईल, मित्रांद्वारे त्या व्यक्तीची चर्चा होईल. पण लक्षात ठेवा, तुम्ही पूर्वीचे तुम्ही राहिले नाही. आता तुमचा आत्मविश्वास तलवारीसारखा धारदार आहे. ती तुम्हाला खाली खेचायला येते पण तुम्ही वरच चढत राहणार.
शनी तुमच्या बाजूला आहे. ज्याने तुम्हाला जखम दिली तोच आता पश्चातापाने जळणार आहे. घटना क्रमांक आठ, घरात अचानक वाद, नकारात्मक शक्तींचा हल्ला. कुंभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, लोकांच्या घरामध्ये या तीन दिवसात एक अचानक वाद उभा राहील. कारण काय तर चंद्र अंधाराच्या अवस्थेत आहे, शनीचा कठोर प्रभाव, यामुळे घरात लहान गोष्टींचे मोठे भांडण होऊ शकते. कोणाशी वाद होईल तर जवळचे नातेवाईक असतील, घरातील मोठे किंवा लहान सदस्य असतील किंवा जोडीदार किंवा प्रेम असलेली व्यक्ती. कसा वाद वाढेल ते पाहू. एखाद्या छोट्याशा शब्दातून न बोललेल्या गोष्टीचा गैरसमज, ईर्ष्या, संशय, राग वाढणे, घरात ऊर्जा जड आणि तणावपूर्ण होणे. याचे संकेत काय असतील तर वस्तू हातातून गळणे, अचानक काचेचे तुटणे, घरातील दिवे सतत फ्लिकर होणे, एखाद्याचा मूड अचानक बदलणे, ही सर्व नकारात्मक शक्ती सक्रिय होत असल्याचे संकेत आहे. यावर उपाय काय आहे? स्वतःला आणि घराला वाचवा. दरवाजात कपूर आणि लवंग जाळा. घरात बेलपत्र किंवा तुळशीपत्र ठेवा. ओम नमः शिवाय मंत्राचा जप पाच मिनिट करा. वाद वाढवू नका, शांत राहा. सकारात्मक ऊर्जा सॉरी नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून बोलून घेण्याचा प्रयत्न करेल, पण जितकं जास्त होईल तितकं जास्त शांत राहा, कारण शांत राहणाराच जग जिंकत असतो. यानंतर बघूया घटना क्रमांक नऊ, अचानक पैशाचा प्रचंड लाभ. कुंभ राशीचा गेमच बदलेल. कुंभ राशीच्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, यापुढील तीन दिवसात तुमच्या नशिबात अशी आर्थिक ऊर्जा येईल की ज्यामुळे तुमच्या आयुष्यात अचानक धनलाभ होणार आहे. कुठून येईल पैसा ते जाणून घेऊया. अनपेक्षित ठिकाणाहून जुने पैसे अडकले असतील ते परत मिळतील. नोकरीमध्ये बोनस, इन्सेंटिव्ह किंवा प्रमोशन शेअर मार्केटमधून मिळू शकता. बिझनेसमध्ये वाढ होईल मग मिळेल किंवा वडिलोपार्जित मालमत्ता किंवा कागदपत्रांमधून फायदा होईल. ओळखीतल्या व्यक्तीकडून आर्थिक साथ मिळेल. ऑनलाईन कार्यातून मोठी कमाई मिळेल. कसा बदल घडेल? गेल्या काही दिवसांचा ताण संपणार आहे. पैशांचा ओघ हळूहळू वाढत जाईल. नशिबाची दिशा पूर्णपणे बदलणार. खर्च कमी आणि लाभ मोठे होणार आहे. घरात समृद्धी येणार आहे. याचे संकेत काय असतील बरं, तर जाणून घेऊया. जर हे तीन दिवस स्वप्नात पैसा, सोने आणि मंदिर दिसले, एखादी अनोळखी नंबरवरून गुड न्यूज आली, मनात अचानक सकारात्मक ऊर्जा आली, तर समजा श्री महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर सुरू झालाय. यावर उपाय काय असेल तर या चमत्काराला पुष्टी द्या. शुक्रवार किंवा बुधवार लाल किंवा पिवळं फूल महालक्ष्मी देवीसमोर ठेवा. श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा सत्तावीस वेळा जप करा. नशिबाचा तिजोरीचा दरवाजा उघडेल. कुंभ राशी या नऊ घटना काही साध्या नाहीत. नशिबाचा काटा आता वेगाने वर जाणार आहे. लक्षात ठेवा, शनी तुमची परीक्षा घ्यायला आला होता, पण आता यशाचं राज्य तुमचंच आहे. यापुढील तीन दिवसात फक्त एक गोष्ट मनात ठेवायची, नकारात्मकतापासून दूर राहा आणि सकारात्मक ऊर्जेचा स्वीकार करा. जर तुम्हाला या भविष्यवाण्या सत्य होताना दिसल्या तर कमेंटमध्ये नक्कीच मी कुंभ राशीचा आणि मी या सगळ्यांसाठी तयार आहे अशी कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुमचीही रास कुंभ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भेटू अशाच नवीन आणि सुंदर माहितीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि महत्त्वाचं म्हणजे सकारात्मक राहा. Thank you.